माझी मैना, माझी मैना, माझी मैना, माझी मैना, माझी मैना गावाकडे राहिली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अगाई. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अगाई. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अगाईली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती अगाईली. हे होती माझा रंग गबाळा मोर चंद्राची, उगाच गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची, मंद चालायची, सुगंध केतकी, सतेज कांती हरी पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काळ्या गवणीची, रेखीव भय कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची. मैना रत्नांची खाण, मैना रत्नांची खाण, माझ्या जिमती प्राण कसे सुखावा. तिच्या बोला तिच्या बोली गायली, माझ्या जीवाची होती गायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती गायली. अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची. झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची, वेळ होती ती भला पहाटेची, अन भागाभाग झाली भाकर तुकड्याची, अन घालवीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची. पावगळीला येताच कोमलली तिच्या मनाची, शिकस्त केली मी तिला हसवण्याची, खैरात केली पत्रांची वचनांची, दागिना निवडून काढायची, बोली केली शिंदेशाही तड्याची, आणि साज कोल्हापुरी वज्रटीका गळ्यात मार पुतळ्याची.
हे कानात गोखर पायात मासुळ्या, हे कानात गोखर पायात मासुळ्या, दंडात टिळा न नाकात नथ सरजाची. foryou मला नाही काळी तिची अंतरेची आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची. मैना खचली मनात, मैना खचली मनात, काही रुसली डोळ्यात, काही हसली गालात. माझ्या जीवाची होती गायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती गायली. माझी मैना, माझी मैना, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती गायली. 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 माझी मैना, माझी मैना, माझी मैना.